त्या पुण्यात रेनफॉल.
काल रात्रीपासून पुणे परिसरामध्ये विशेषतः घाटमाथ्यावर म्हणजे मावळ, मुळशी, भोर, वेल्हा, जुन्नरखेड, आंबेगाव हे जे आमचे पश्चिम घाटातले तालुके आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस आहे. काही ठिकाणी साधारणपणे दोनशे मिलीमीटरपर्यंत पाऊस आहे. मावळमध्ये साधारणपणे दोनशे एकाहत्तर मिलीमीटर पाऊस पडला आहे आणि अनप्रेसिडेंटेड पाऊस आहे. आणि मुळामध्ये धरण क्षेत्रात तर आहेच आहे, पण फ्री कॅचमेंटमध्ये म्हणजे धरणाच्या आणि शहराच्या मध्ये जो भाग आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस पडला आहे. त्यामुळे काल कालपासूनच आम्ही अलर्ट द्यायला सुरुवात केली होती. काल साधारणपणे दुपारी नऊ हजार क्युसेकनी खडकवासला धरणामधनं पाणी सोडण्यात आलं होतं. आता साधारणपणे पंचेचाळीस हजार ते पन्नास हजार क्युसेकनी पाणी सोडलेलं आहे आणि त्यामुळं फ्री कॅचमेंटमधला पाऊस आणि धरणातनं सोडलेलं पाणी याच्यामुळं पुण्यामधल्या सखल भागामध्ये विशेषतः एकतानगर म्हणजे सिंहगड रोडचा काही भाग, नंतर तुमच्या बा बावधनमधील काही सोसायट्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे. येरवड्यामध्ये पण काल मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यामुळे त्याही ठिकाणी पाऊस पडलेला आहे. काही पाणी शिर पा मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यामुळे पाणी शिरलेलं आहे सोसायट्यामध्ये. बालेवाडीतला मुळा नदीवरचा ब्रिज, नंतर संगम रोडवरचा होळकर ब्रिज, हडपसर इथला मुंढवा रोडचा साता ब्रिज, हे काही ब्रिज आणि येरवडा शांतीनगरमधला पण तो ब्रिज पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही वाहतूक रेस्ट्रिक्ट केलेली आहे. या सर्व भागामध्ये म्हणजे जुन्नरखेड, आंबेगाव, मावळ, मुळशी, भोर, वेल्हा, खडकवासला धरण क्षेत्रातला भाग, पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड या सर्व भागातल्या शाळा आणि महाविद्यालयांना आम्ही आज सुट्टी जाहीर केलेली आहे. आणि पावसाचा एकूण जोर पाहता या भागातली इंडस्ट्रियल जे काही एस्टॅब्लिशमेंट आहेत आणि ऑफिसेस आहेत त्यांनाही आम्ही आता आवाहन करतो की आपण आपल्या एस्टॅब्लिशमेंटला तुम्ही बंद करा, कारण याच्यामध्ये जर ते लोक अडकून पडले तर अडचण येऊ शकते. त्यामुळं मी हे आवाहन करतो. आता ज्या ठिकाणी पाणी शिरलेलं आहे त्या ठिकाणी एन डी आर एफची टीम पण पाचारण केलेलं आहे. एन डी आर एफची टीम प्लस पी एम सीचे आणि पी सी एम सीचे फायर ब्रिगेडचे teams with life saving boats वगैरे या पद्धतीनं बचाव कार्य चालू आहे. लो लाईंग एरियाजमध्ये जे लोक सोसायटीमध्ये आहेत त्यांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही आणि त्यांनी त्या ठिकाणीच वरच्या मजल्यावर थांबावं. कुठल्याही प्रकारची परिस्थिती अशी होणार नाही, कारण आपल्याकडं आता बंड गार्डनवरनं पण खाली मोठ्या प्रमाणावर आपण पाणी सोडलेलं आहे. त्यामुळं जो काही इन्फ्लो येईल वरच्या भागातून तो त्याच्यावर आम्ही कंट्रोल ठेवून आहोत, लक्ष ठेवून आहोत. आणि एन डी आर एफचं पथक, महानगरपालिकांचे आपत्ती व्यवस्थापनाचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी, पोलीस दल हे सर्व त्या ठिकाणी कार्यरत आहेत. पुणे जिल्ह्यामधली जेवढी म्हणून काही या घाट घाट परिसरातली किंवा डोंगर माथ्याच्या परिसरातली जेवढी म्हणून प्रेक्षणीय स्थळं आहेत, उदाहरणार्थ धबधबे असतील, तलाव असतील, भुशी डॅमसारखे ठिकाण असतील, ते पुढच्या अठ्ठेचाळीस तासासारखी पर्यटकांसाठी आम्ही बंद केलेले आहेत. पर्यटकांना तिथे जाण्याला मुभा नाही आणि मी आपल्याला सर्वांना आवाहन करतो की आपणही अशा धोकादायक ठिकाणी जाण्याचं टाळावं. पुणे जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी वल्नरेबल जे पूल आहेत, ज्या ठिकाणी पाणी जाऊ शकतं, ज्या ठिकाणी दर दरडी कोसळू शकतात, त्या सर्व भागांना जाणारे रस्ते आम्ही बंद केलेले आहेत. आणि त्या ठिकाणी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण नाहक कुठल्याही प्रकारचं साहसी असं कुठले कृत्य करू नये. पाण्यात गाडी घालणे, पुलावर पाणी वाहत असताना त्या ठिकाणी जाणे, या गोष्टी टाळाव्यात, जेणेकरून आपली जीवितहानी टळू शकते. पुण्यामध्ये कालपासून दोन दरडी कोसळल्याच्या घटना आता आम्हाला समोर आलेल्या आहेत. ताम्हिणी घाटामध्ये आदरवाडी नावाच्या ठिकाणी एक पुणे जिल्ह्यातले अगदी शेवटचं ठिकाण मुळशी तालुक्यातलं, त्या ठिकाणी एक दरड कोसळली, त्याच्यामध्ये एक इसम मृत्यू पावलेला आहे, दुसऱ्या इसमावर उपचार चालू आहेत. दुसरी दरड जी दासवे लवासामधली, लवासा सिटीमधल्या दासवे गावामध्ये एक दरड कोसळल्याची घटना समोर आलेली आहे. त्या ठिकाणी एन डी आर एफची टीम पोचती आहे आणि त्या ठिकाणी बचाव कार्य आमचं चालू आहे. त्या ठिकाणी तीन व्यक्ती अडकल्याची प्राथमिक माहिती आहे. अजून त्याच्यामध्ये निश्चित प्रकारची माहिती आमच्या हाती आली तर आम्ही निश्चित देऊ. पण सर्वच ठिकाणी मी सर्वच नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आवश्यकता नसेल किंवा अत्यंत इमर इमर्जन्सी नसेल तर आपण घराबाहेर कृपया पडू नये. लहान मुलांना थोडंसं जबाबदारीनं आणि काळजीपूर्वक सुरक्षिततेची सर्व उपाययोजना आपण कराव्यात. ज्या ज्या ठिकाणी इलेक्ट्रिकल वायर्स आहेत किंवा ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे डी पीज आहेत त्या ठिकाणी जवळ जाणं टाळावं, कारण इलेक्ट्रिकच्या शॉकनी पुण्यामध्ये तीन व्यक्ती दगावल्या आहेत. नदीपात्रामध्ये त्यांची बुर्जीची गाडी होती आणि ती काढण्यासाठी ते गेले असता पहाटे त्या तीन युवकांना शॉक लागल्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी आमच्यासमोर आली आहे. त्या दो दोघा तिघांना उपचारासाठी दवाखान्यात हलवलं होतं, परंतु उपचारादरम्यानच त्यांना मृत्यू झाला. तर सर्व नागरिकांना आमचं आवाहन राहील की अशा प्रकारच्या कुठल्याही अशा प्रकारच्या कुठल्याही सर्व खबरदारीच्या उपाययोजना प्रशासन करत आहे, आपणही जरूर सुरक्षिततेच्या सर्व उपाययोजना कराव्या. धन्यवाद.
जिल्ह्यातल्या शाळांना उद्या सुट्टी.